नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपले सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना 2025 मध्ये मिळणार मोठी भेट. 10 वर्षानंतर सरकारी नोकरदारांचा पगार वाढणार. किती वाढणार पगार, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, वर्ष 2025 सरकारी नोकरदार मंडळींसाठी मोठे फायद्याचे ठरणार असून पुढल्या वर्षी या नोकरदार मंडळींच्या पगारात वाढ होणार आहे. तब्बल 10 वर्षानंतर या सरकारी नोकरदार मंडळीला एक मोठी भेट मिळणार आहे. खरं तर गेल्या काही महिन्यांपासून सरकारी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून नवीन वेतन आयोग लागू करण्याची मागणी जोर धरत आहे. यासाठी सातत्याने सरकार दरबारी पाठपुरावा केला जातोय. आम्ही आपणास सांगू इच्छितो की सरकारी नोकरदार मंडळीला लागू असणारा सध्याचा सातवा वेतन आयोग हा 2016 मध्ये लागू झाला होता. आतापर्यंत जेवढे वेतन आयोग लागू झाले आहेत ते 10 वर्षाच्या गॅपने लागू झालेले आहेत. नुकत्याच काही महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या आधी आठवा वेतन आयोग लागू होईल अशी अपेक्षा कर्मचारी संघटनांना होती. मात्र निवडणुकीच्या आधी केंद्रातील मोदी सरकारने याबाबतचा निर्णय घेतला नाही. नंतर अर्थसंकल्पाच्या काळात आठवा वेतन आयोगाच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र या संदर्भात अर्थसंकल्पात देखील निर्णय झाला नाही. पण आता पुढल्या वर्षी याबाबत सकारात्मक निर्णय होणार असे वृत्त हाती आले आहे. पुढील वर्षी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात केंद्रातील मोदी सरकार आठवा वेतन आयोगाची घोषणा करणार असे बोलले जात आहे. 2025 मध्ये आठवा वेतन आयोग स्थापित होईल आणि त्यानंतर 1 जानेवारी 2026 पासून सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू केला जाईल असा दावा सध्या मीडिया रिपोर्ट्समध्ये होत आहे. तथापि या संदर्भात केंद्रातील सरकारकडून कोणतीच अधिकृत माहिती हाती आलेली नाही. यामुळे खरंच केंद्रातील मोदी सरकार याबाबतचा सकारात्मक निर्णय घेणार का आणि पुढल्या वर्षी आठवा वेतन आयोग स्थापित होणार का, ही गोष्ट पाहण्यासारखी ठरणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.